नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार पंचवीस जून प दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे एक हजार एकशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे हळदीला पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये.